मित्रांनो, आपल्या सर्वांना प्रतीक्षा होती ब- आपला द्वादशम हिंद केसरी बकासूर नक्की कुठल्या मैदानात पळणार. सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूर अंगापूरच्या मैदानात दाखल होतोय. दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. गौरव कानेकर, घोटावडे मुळशी.
गाव आपलं. आज अं, लक्षाला आणलाय, कसं काय नियोजन आहे आजचं लक्षाचं?
हा, आज घरचीच गाडी.
अं, कोण पळणार आहे?
मिल्खा शेट.
अं, म्हणजे पहिल्यांदाच पळते का?
नाही, ह्याच्या आधी पण पळालेली.
किती वेळ आहे आजची?
आजची तिसरी वेळ आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. मी अनिकेत माने, वेल्हा राजगड.
गाव आपलं. आज कुणाला घेऊन आलाय? कसं काय नियोजन असणार आहे आज शंभूचं?
आहे निम नियोजन आपला दत्ता गायकवाडांचा राजा.
म्हणजे पहिल्यांदाच जो जोडी आहे का ही?
पै पहिली पळलेली जोडी आदत असताना, आता पहिल्यांदा.
आदत असताना म्हणजे एवढं गॅप पण पळते आज.
हा गॅपने पळते बऱ्याच दिवसांनी.
शुभेच्छा तुम्हाला चोवीस.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्ते. अं, श्रीमंत सरगर, गिरवी,
गाव आपलं. गिरवी. आज कुणाला घेऊन आलाय?
उंबऱ्याला.
उमऱ्या.
हम्म.
कसं काय नियोजन लावलंय आजचं उमऱ्याचं?
नियोजन चाळीसगावचा बैल आहे.
चाळीसगाव. एवढ्या लांबचं नियोजन.
हा, झालं आहे ती ओळखीची.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
ठीक.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. माझं नाव आशिष तोंडे, मुळशी.
गाव आपलं. आज कोणाला घेऊन आलाय?
इंद्रा.
मित्रांनो, मुळशीकरांचा इंद्रा सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा कसं असणार आहे नियोजन आजचं?
आजचा मित्राचा बैल एक लक्ष म्हणून त्याला दिलाय.
अं, तुमच्या भागातलाच?
नाही, इकडचाच आहे, थोपटेवाडी साईडचा आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
Thank you.
मित्रांनो, वाईकरांचा पेडगाव हिंद केसरी नांद्या सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा काय सांगाल, कसं नियोजन आहे आजचं नांद्याचं?
काय आज ना आहे की चांगलं नियोजन आहे आज कोराळच्या बाजीवर.
कुठल्या बाजीवर?
छोट्याच्या.
छोट्याच्या. आबांनी नियोजन केलंय.
हो, आबा नियोजन केलं.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार, नाव सांगा तुमचं,
नमस्कार. महेश जाधव लेंगरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
बंटी.
मित्रांनो, लेंगरेकरांचा बंटी सुद्धा या अंगापूरच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा कसं असणार आहे नियोजन आजचं?
नियोजन तो हिंद केसरी चातूर नाही का, अं, पुसेगावच्या मैदानात बघा त्या रोमन पळाला चार नंबर केला त्याच्या बरं
हा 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 चातुर का चतुर?
चतुर चतुर.
चतुर बरोबर ना. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.